मुंबईत दिल्लीत तर कुठे तुला कोणी विचारलं का तू आम्हाला शिकवायची गरज आहे का लोकशाही संविधान कायदा तू शिकवायची गरज नाही आम्हाला कारण इतक्या नासक्या माणसाकडून आम्हाला नियम शिकायची गरज नाही ज्यांनी जाती जातीतला माणूसच ठेवला नाही जाती जातीत माणसं गुन्ह्या नांदत होते ते एखाद्या जागेवर ठेवले नाही सगळ्यात मोठा विघातक माणूस ज्यांनी समाजामध्ये तेढ निर्माण केला ते छगन भुजबळ आहे त्याच्यावरती मी काही बोललो होतो का त्याला काही बोलायची गरज आहे का हो प्रत्येक वेळेस ओबीसीचा ठेका घेतला म्हणतो ओबीसीचाच वाट करतो आज मराठ्यांच्या आणि ओबीसीत माणसात माणूस जर ठेवलं नसेल तर छगन भुजबळ न नाही तो आम्हाला नेम नको आमचं सगळं नेमात चालू आहे मुंबईला आम्ही नेमात जाणार आहेत जालन्यात पण आमचं नेमातच आहे कुठे गेलो तरी आम्ही नेम आणि लोकशाही आणि कायदा सोडून करत नाही तू आम्हाला शिकवायची गरज नाही तू माणसात माणूस ठोला नाही ओबीसीचा याचं पाप तो ह्या डोकेवरे आणि याचं तुला फळ भोगावं लागणार आहे कारण तो गोरगरीब ओबीसी गोरगरीब मराठा माणसात माणूस न ठेवला कारण तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तो ओबीसीत मराठ्यात वाद लावल्याचं काम ओबीसीचा मराठ्याचा खरा शत्रू असेल तर तू छगन भुजबळ अरे तू काय धक्का नाही लागून देत घेतलं आम्ही आमचा हक्काच आहे हक्काच आहे नोंदी आहेत गॅजेट आमची हक्काची तिने पण आम्ही घेतलंय मराठा आणि एक अठावन लाख नोंदीचा अहवाल आहे सिद्ध झालंय त्यामुळे आम्ही घेतलंय तू उगाच शानार आहे आणखीन बी शहाणा हो पागल सारखं करू नको हो। तुला मंत्रिपद मिळालंय ना गप तुकडे मोडून खाय तू आता तू भोकायचं काम करू नको तुझ्यामुळं देवेंद्र फडणवीस पुन्हा अडचणी येईल आणि तिन्ही पक्षाची सत्ता तुझ्या एकट्यामुळे पुन्हा अडचण येतील तू आपलं नेटर आहे दुसऱ्याला शिकवू नको तुझं भागलंय आता तू त्या पद्धतीने चालू दे छगन भोजीबाई अगं त्याला काही डोकं आहे एकाने एका शाला मंत्री केले त्याला अजितदा काही कळतच नाही अरे मराठ्याच्या नोंदी सापाड्या मराठे ओबीसी जाणार आहेत ते बी फडणवीस नाच न्यावा लागणार आहेत मराठ्यांना न्यावाच लागणार आहे कारण आमच्या नोंदी सापडल्या आमची जर जमीन सापडली सात बाऱ्यासह सा। तुम्ही कस काही येत नाहीत त्यामुळे त्याच्या भोकण्याने काहीच होत नाही छगन भुजबळ मध्ये संपल्याला माणूस मग संपलेला असताना काय करायचं राजकीय स्वार्थ कसा साधायचा तर मग तो मराठ्यात आणि ओबीसीत माणूसात माणूस ठेवायचा नाही आणि वाद वा लावायचं हे त्याचं काम आहे आणि सगळ्या ओबीसी ओळखल्या त्यांनी एकदा बोलून दाखवलेलं आहे त्यांनी स्वतः एकदा की ओबीसी कुठल्या तरी सभा होती त्याची सभेला लोकच आले आणि नुसते खुर्च्याच मोकळ्या येत नाही कारण लोकांनी ओबीसीने ओळखलंय हे मराठ्याचे आणि ओबीसीचे विनाकारण वाद लावतोय नाराज्या पसरतोय एकमेकाच्या दुश्मान्या करतोय आणि याचा राजकीय स्वार्थ साधोय मंत्रिपदासाठी ओबीसी ओबीसी म्हणतो आणि एकदा मंत्रीपद मिळालं की ही ते ओबीसीच्या बालून बोलतच नाही त्यामुळे ते लोकांच्या लक्षात आले ओबीसीच्या ओबीसी आणि मराठा गावखेड्यात एक राहणारे माझं नांदेड नगरीतून महाराष्ट्रातल्या मराठ्याला आव्हाने ओबीसी मराठ्यात यांनी या चार पाच जणांनी ज्यांनी ठेका घेतलाय देवेंद्र फडणवीस यांचं ऐकून ह्या भुजबळ यांचं ऐकून ओबीसी मराठ्यात अजिबात वाद करायचा नाही आपण दोघांनी एकमेकाच्या अंगावर जायचं नाही ओबीसी बांधवांना सांगतो तुम्ही विरोध केला तरी आम्ही आरक्षणात जाणार आहेत नाही केला तरी जाणार आहेत त्याचं कारण आमच्या आहेत आणि आमच्या लेकराबाळाचं वाटुळं व्हावं असं एकाही ओबीसीला वाटत नाही